नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काल एक आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती वनसेवक या पदाच्या बारा हजार जागांसाठीच्या सरळ सेवा भरती संदर्भाची एक आपण माहितीपत्रक आपल्या टेलिग्राम ग्रुपवर टाकलेली होती. त्या माहितीपत्रकला बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे काही कमेंट्स करून या संदर्भाची सविस्तर माहिती अजून हवी आहे याबद्दलचे अनेक कमेंट पाहायला मिळालेले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण संपूर्ण काही पदभरती कोणत्या प्रकारची असणारी आहे, वनसेवक हे पद कोणतं आहे, त्यासाठी काय फॉलोइंग प्रोसिडर असणारी आहे, ते संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खरोखर अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्ही फक्त दहावी पास असाल तर तुम्ही पोलीस भरतीची देखील तयारी करत असाल तर तुम्हाला तिथं यश मिळत नसेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की ट्राय करा. आणि ही दोन हजार पंचवीस मधील सर्वात मोठी मेगा भरती असणारी आहे, कारण काय यासाठी जे आहे तब्बल बारा हजारहून अधिक जागांसाठीची सरळ सेवा भरती निघणारी आहे. तर काय माहिती आहे संपूर्ण काही आता या प्रपत्राद्वारे जाणून घेऊ. तर ही संपूर्ण जी माहिती आहे जी की महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय जे की प्रधान मुख्य वनरक्षक वन बलप्रमुख याद्वारे देण्यात आलेली आहे. जे की हे प्रपत्र जे आहे जे की पाच बारा रोजी म्हणजेच की रिसेंटली दोन दिवसापूर्वी रिलीज करण्यात आलेलं आहे. तर विषय काय आहे या ठिकाणी पाहून घ्या. विषय वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग. यामध्ये खालील त्यांनी काही पदे देखील विशिष्ट पद्धतीने समाविष्ट केलेली आहेत, पण आपण जाणून घेऊ सविस्तर माहिती. तर प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभागात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकाची पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव संदर्भनीय पत्रान्वये शासनास सादर करण्यात आला होता. प्रत संलग्न आहे खाली, ती देखील मी तुम्हाला दाखवेल. सदर प्रस्तावाचे परिशिष्ट तीन मध्ये वन विभाग निहाय पदांची तपशील नमूद केला आहे. तर जेवढे काही वन विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये त्या सर्वांची जी आहे जे की यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर सदर पदनिर्मितीचे प्रस्ताव अनुषंगाने बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरिता आवश्यक मनुष्यबळ, नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन भागात विभागणी प्रस्तावित करावयाची असून सदर मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. जेवढे काही जे काही मनुष्यबळ नियमित आणि जेवढे काही आवश्यक जे मनुष्यबळ आहे यांची दोघांची माहिती यांनी दिलेली आहे या ठिकाणी. तर पाहूया आपण संपूर्ण माहिती. तर वन परिक्षेत्रात कार्यालयात बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाचे स्वरूप व त्याकरिता मनुष्यबळ जे की बाह्य यंत्रणेद्वारे म्हटलेलं आहे. तर कोणकोणते आहेत बघून घ्या या ठिकाणी. वन परिक्षेत्रात कार्यालयात बाह्य यंत्रणेद्वारे भराय भरावयाच्या मनुष्यबळाचे काम हे मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल, मल्टीटास्किंग स्वरूपाचं आहे. त्यामध्ये शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी स्वरूपाचा कामाचा समावेश असणारा असेल. त्यामुळे वनपरिक्षेत्र कार्यालयात सध्या मंजूर जे की मजूर पद जे आहे, मजूर व कार्यरत असलेल्या जे की पदाव्यतिरिक्त कार्यलिहाय अशा बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या कमीत कमी किती मनुष्यबळ आवश्यक आहे.
त्यानंतर दुसरं म्हटलेलं आहे, वन विभागाअंतर्गत विश्रामगृहे, शासकीय निवासस्थाने इत्यादीमध्ये बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या मनुष्यबळाचे काम हे मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल. त्यामध्ये खानसीमा, शिपाई, मदत मदतनीस, सफाई कामगार, रखवालदार, माळी इत्यादी स्वरूपाचे कामाचा समावेश असेल. सबब राज्यात वन विभागाची किती विश्रामगृहे व शासकीय निवासस्थाने आहेत, त्या अनुषंगाने विश्रामगृहे, शासकीय निवासस्थाने इत्यादीमध्ये सध्या मंजूर व कार्यरत असलेल्या पदाव्यतिरिक्त अशा बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या कमीत कमी मनुष्यबळाची आवश्यकता आहे. म्हणजेच की हे ऑल ओव्हर संपूर्ण स्टेटमधील जेवढे काही शासकीय वगैरे हे प्लेस आहेत, मी तुम्हाला मेन्शन केलेलं जेवढे काही या ठिकाणी सांगितलेलं, त्या ठिकाणी किती मनुष्यबळ आहे आणि तिथे किती मनुष्यबळ लागणार याची जी आहे माहिती संपूर्णपणे या ठिकाणी मागवून घेतलेली आहे. त्यासोबतच वन विभागाअंतर्गत क्षेत्रीय कामासाठी जे फील्ड वर्क असतं, नियमित आवश्यक मनुष्यबळ, त्यासाठी खालील कामासाठी क्षेत्रीय किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे, जे की वायरलेस यंत्रणेसाठी लागणारं मनुष्यबळ, आपत्कालीन जे काही रेस्क्यू टीम असतं, त्यानंतर गस्त, anti smuggling anti smuggling anti poaching, त्यानंतर वृक्षारोपण, वन विझवणे, लाकूड तोड, लाकूड फाटा जमाव इत्यादी वन्य कामासाठी लागणारे मनुष्यबळ. तर ह्या संपूर्णची काही माहिती जी की आहे ती वन विभागाने मागून घेतलेली आहे संपूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून. तर याची जी माहिती आहे जी की नऊ डिसेंबरपर्यंत त्यांना जी आहे जी की पुरवायची आहे. तर वरीलप्रमाणे माहिती दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जे की कार्यालयास सादर करावयाची आहे, असं जे आहे जे की जे काही अपर प्रधान मुख्य संरक्षक यांनी ते मागितलेली आलं आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून. आता जे आपलं स्पेशली पद आहे जे काही वनसेवक, जे काही नवीन पद या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे, तर यासाठी जे आहे त्यांनी बेसिकली काय शैक्षणिक पात्रता वगैरे ठेवलेली आहे किंवा बेसिकली काय काय लागणार असेल यासाठी, हे आपण आता सविस्तरपणे यामध्ये जाणून घेऊ. तर जे काही शासनाचे जी आर वगैरे आहे ते सर्व काही यामध्ये ॲप्लिकेबल्स केलेले आहेत आणि हे एक नव्यानं तयार करण्यात आलेलं पद आहे. जे काही सध्या स्थितीमध्ये वनमजूर हे पद आहे, परंतु त्याला सोडून आता जे आहे वनसेवक हे पद जे आहे की जे की नव्याने तयार करण्यात आलेलं आहे. तर हे जे पद आहे शंभर टक्के सरळ सेवेनं भरलं जाणारं पद आहे, हे लक्षात ठेवून घ्या. आणि वरी त्याच्यामध्येच काय म्हटलेलं आहे, त्यावरील देशामध्ये आपल्या सध्या स्थितीमध्ये जे की तामिळनाडू आणि कर्नाटक राज्यात वनरक्षक पेसा क्षेत्रातील पेसा निम्न क्षेत्रातील एक संवर्ग जे की फॉरेस्ट वॉचर या आधीच अस्तित्वात आहे. म्हणजे की हे पद जे आहे जे की दुसऱ्या स्टेटमध्ये फॉरेस्ट वॉचर जे की काय म्हणून त्या त्या राज्यामध्ये तर वनरक्षक पेसा, तर यामध्ये फॉरेस्ट वॉचर म्हणून हे पद ऑलरेडी या दोन स्टेटमध्ये अवेलेबल आहे. खाली म्हटलेलं आहे की करिता वन विभागात वनरक्षक पेसा निम्नश्रेणी गट एक गट ड नियमित संवर्ग निर्माण करण्याबाबत प्रस्तावित करण्यात येत आहे. त्या संवर्गाचे ठळक बाब खालीलप्रमाणे न जे की वस्ता प्रस्तुत सादर करण्यात येत आहे, जे की आता हे वनसेवक संपूर्ण सांगत आहे. काय म्हटलेलं आहे, सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेनं भरण्यात यावा, शंभर टक्के सरळ सेवा असणारी आहे. त्यामध्ये म्हटलेलं आहे यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ ज्या विभाग वन विभागात नियुक्ती द्यायची आहे त्या वन विभागात डिव्हिजन रहिवासी असला पाहिजे. म्हणजे की तुम्ही नागपूर डिव्हिजनला अर्ज करत असाल तर तुम्ही फक्त नागपूर डिव्हिजनमधलेच रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजे की तुम्ही इतर डिव्हिजनचे त्या ठिकाणी पात्र राहणार नाही. त्यानंतर म्हटलेलं आहे सदर पद गट ड मधील राहील व त्याची सातव्या वेतन आयोगात वेतन श्रेणी जे की अशी राहील, म्हणजे पंधरा हजारपासून ते सत्तेचाळीस हजार तुम्हाला वेतन श्रेणी राहणार असेल. आणि पदाचं नाव काय आहे तर वनसेवक हे पद आहे. आणि यासाठी शैक्षणिक पात्रता पाहून घ्या. एज्युकेशन क्वालिफिकेशन हे अतिशय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला, कारण का खूप त्यांनी बारकाईने या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तर सदर पदावर नियुक्तीकरिता किमान दहावी पास ही शैक्षणिक पात्रता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक अर्हता ही बारावी असावी. म्हणजेच की कमीत कमी दहावीवाले अर्ज करू शकतात आणि जास्तीत जास्त फक्त बारावी पासवाले या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्या वर्षी या ठिकाणी अर्ज करू शकणार नाहीत. ही एक I am P या ठिकाणी आहे, तुम्हाला नोट डाऊन करून घ्यासारखं. तर कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण घेतलेल्या नसलेले नसल्याबाबत हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेण्यात यावे. म्हणजे की तुम्ही समजा ग्रॅज्युएशनवाले असाल, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा सॅम्पल ग्रॅज्युएशन जरी झालेलं असेल तरी तुम्ही या ठिकाणी पात्र राहणार नाहीत. आणि ज्यांचं दहावीपर्यंत झालेलं आहे त्यांच्याकडून हमीपत्र देखील लिहून घेतला जाणार आहे की माझं दहावीच्या पुढे किंवा बारावीच्या पुढे शिक्षण झालेलं नाही म्हणून, कारण का पुढच्यांना संधीच नाही या ठिकाणी. कमाल मर्यादा बारावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार नाही. तर याच्यामध्ये कसं आहे, हे ठेवण्यामागचं कारण की जे काही पोस्ट ग्रॅज्युएशनवाले ग्रॅज्युएशनवाले त्यांच्यामुळे जे आहे जे की कमी शिक्षणवाल्याला त्यांना संधी मिळत नाही, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी फक्त कमी शिक्षणवाल्यालाच या ठिकाणी संधी दिलेली आहे. तर बाकी जे काही नियम्स वगैरे आहेत ते जसं तसे राहणार आहेत. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की वनरक्षक जे आपलं गट क जे पद आहे यामधील गट क मधील पंचवीस टक्के पदे ही वनसेवकामधून पदोन्नतीने भरण्यात येतील. म्हणजे की जे वनसेवक होतील त्यांना वनरक्षक देखील होण्याचा चान्स त्या ठिकाणी मिळणारा असेल असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि सध्या जी वनमजूर हे पद आहे त्याचे जे कामं आहेत ते सेम टू सेम वनसेवकासाठी असणारे आहे. त्या कामाबाबतचा आपण एक डिटेल दुसरा व्हिडिओ बनवू, आपण त्यामध्ये त्याच्या संदर्भात विस्तार माहिती जाणून घेऊ. आता पाहू आपण आकडेवारी जे की वेतन श्रेणीची आणि थोडक्यात पदांची. तर यामध्ये पाहू शकता प्राप्त माहितीनुसार सद्यस्थितीमध्ये चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजूर कार्यरत आहेत, जे की मजूर पदासाठी. तसेच वन विभागाकडून प्राप्त माहितीनुसार त्यांना आठ हजार शेचे चारशे शेहेचाळीस अधिकांच्या मजुराची आवश्यकता आहे, परंतु चार हजार चारशे चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजुराची पदे वेळेनुसार निरसित होणार असल्याने वन विभागास एकूण चार हजार पाचशे पंचेचाळीस प्लस आठ हजार चारशे सेहेचाळीस म्हणजेच की तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव नियमित वनसेवक गट ड पदाची आवश्यकता आहे. म्हणजेच की बारा हजार जागा आहेत पहा या ठिकाणी. बारा हजार मधले सहा हजार जरी त्यांनी फर्स्ट टाइममध्ये काढलं तरी आपल्याला भरपूर होणार असेल, कारण का आपल्याला फक्त यापैकी एक जागा हवी आहे, फक्त एक जागा हवी आहे. तुम्ही सॅलरी बघल्यानंतर तर तुम्ही अर्ज करणार म्हणजे करणारच, पण त्यासाठी तुम्ही आतापासून जर तयारीला लागला तर तुमच्यासाठी अजून चांगलं होणार असेल. तर या ठिकाणी पाहू शकता की एका वनसेव एका वनसेवकाची वेतन श्रेणी एकाची सांगत आहे, सर्वांसाठी तेच असणार असेल.
तर या ठिकाणी पाहू शकता पंधरा हजारपासून सुरू आहे तर सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी आहे. मूळ वेतन पंधरा हजार राहणार असेल. महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के सहा हजार नऊशेचा मिळेल. घरभाडे भत्ता अठरा टक्के किमान किमान त्या ठिकाणी तीन हजार सहाशे तुम्हाला त्याचे मिळणार. स्थानिक पूरक भत्ता नव्वद रुपये, वाहतूक भत्ता हजार रुपये, त्यानंतर कायम प्रवास भत्ता जे की पंधराशे रुपये असणारा असेल, जे की वनरक्षकाप्रमाणे. तर टोटल तुमच्या पैसे मिळणारे जे सॅलरी असेल ती असेल अठ्ठावीस हजार नव्वद रुपये. ही सॅलरी तुमच्याकरता असणारी असेल, जे की एका वनसेवकाला ची सॅलरी आहे अठ्ठावीस हजार. पाहून घ्या, खूप मस्त सॅलरी आहे या ठिकाणी. जर तुम्ही आतापासून प्रिपेअर केला त्याचा, फक्त दहावी पासवाले असाल तर तुम्ही लागा तयारीला जोमात, तुम्ही शंभर टक्के या पदावर जाणार म्हणजे जाणार. आता बाकी या ठिकाणी पाहू घेऊ शकता की जे काही बारा वर्षाचा खर्च आहे त्यांनी शासनाला वगैरे सांगितलेला आहे की एवढा एवढा खर्च होणार असेल, पण आपल्याला काय करायचं, आपल्याला फक्त पद हवं आहे. तर थोडक्यामध्ये तर या ठिकाणी ओव्हरऑल त्यांनी संपूर्ण काही या पदाची माहिती दिलेली आहे. तर या पदाचे फायदे देखील त्यांनी समजून सांगितले की मोठ्या प्रमाणात रोजगार संधी निर्माण होईल, नियमित वनसेवक उपलब्ध झाल्यानं क्षेत्रीय कर्मचाऱ्याचे बळकटीकरण होईल, कार्यक्रम क्षमता जी की वाढीव असणारी असेल, वरील प्रमाणे वनसेवकाच्या पदनिर्मिती वनसंपत्तीचे व संवर्धन प्रभावी करता येणारे असेल, असे त्यांनी अनेक फायदे देखील शासनाला समजावून सांगितलेले आहेत. बाकी जे आहे जे की संवर्गानुसार वनमजुरांची सद्यस्थितीमध्ये असलेली काही जागांची माहिती आहे जे की त्यांनी ही यासोबत जोडलेली आहे. तरी थोडक्यात सांगायचं झालं तर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला एक चांगली शासकीय नोकरी मिळणारी असेल फक्त दहावी पासवर देखील. जर तुम्ही दहावी पास असाल आणि तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही या भरतीसाठी नक्की ट्राय करा. सेम रूल्स असणारे आहेत, बाकी काही बदल नसणार नसेल, फक्त पोलीस आणि वनरक्षक वनसेवक हेच हे नाव बदललेले असणार असेल. बाकी तुम्हाला त्या ठिकाणी फिजिकली देखील फिट असणं आवश्यक असणार आहे. तर थोडक्यामध्ये अशी होती या पदाची माहिती. तर पुढील काळामध्ये आपल्याला एक चांगलं पद पाहायला मिळणार आहे वन विभागामध्ये, त्यामुळे तुम्ही आतापासून जर तयारीला लागला तर येणाऱ्या काळापर्यंत तुमचे सर्व काही तयारी या ठिकाणी होऊन जाणारी असेल. तर अशी होती माहिती. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा किंवा तुम्हाला या व्यतिरिक्त अजून माहिती हवी असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काही माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.